नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे आपण अहिल्यानगरमध्ये आणि अहिल्यानगरमधून आपण जाणार आहे बुर्हाणनगरच्या देवीला. हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बुर्‍हाणनगर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बॅक साईडला आपली गाडी आहे आणि या गाडीमध्ये आपण बुर्हाणनगरपर्यंत जाणार आहे. तुळजापूरचं ठाणं आहे, तिथे आपण आज नवरात्रीनिमित्त दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. पाहू शकता तुम्ही, बॅक साईडला गाडी उभी आणि या गाडीमध्ये आपण सर्वजण बुर्हाणनगरला जाणार आहे. चला, तिथे गेल्याच्या नंतर पूर्ण छायाचित्र, पूर्ण माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये पूर्ण माहिती देईल. आता हे सर्वजण आले आणि चला तिथे गेल्याच्या नंतर भेटूया. खूप पाऊस झालेला आहे इकडे बॅक साईडला पाहू शकता तुम्ही, पाऊस पाणी खूप आहे. तरी पण आजचा आपला प्लॅन होता म्हणून आपण तिकडे चाललेलो आहे. चला तिथे गेल्याच्या नंतर भेटूया.
स्कूल सरळ सरळ जायचं असतं.
कुठून?
सरळ सरळ इथून.
हां, अजून
अजून आपल्याला इकडं जायचं.
आता कुठं चाललोय आपण?
मग जे बाबा या.
जय बाप्पा.
मित्रांनो, फायनली आपण बुर्हाणनगरच्या देवीला आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही बॅक साईडला इतके सारे जण आहे आणि आपण इथे आलेलो आहे. या देवीचं वैशिष्ट्य असं आहे, बुर्हाणनगरची देवी म्हणजे तुळजाभवानीचे माहेरघर असे मानले जाते आहे आणि या मंदिराचा इतिहास 1100 वर्षापूर्वीचा असल्याने अहमदनगर म्हणजेच आत्ता अहिल्यानगरचे संशोधन सरदार मेरीकर यांच्या मते ही देवी पैठणच्या सातवाच्या घराण्याची होती. दक्षिणेकडील एका राजाने सातवाहाचा पराभव केल्याच्या नंतर ही देवी आणली आणि तिची बुर्हाणनगरमध्ये स्थापना करण्यात आली होती. या मंदिराच्या पुजारी अर्जुन किसन भगत यांच्या मते हे ठिकाण तुळजाभवानीचे माहेरघर असून तुळजापूरचे सासर आहे. पाहू शकता तुम्ही बॅक साईडला इथे रस्ता आहे मंदिरात जायला आणि आपण या मार्गे मंदिरात जाणार आहे. चला तिथे गेल्याच्या नंतर भेटूया. पूर्ण हिस्ट्री मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतर सांगाल.
बुर्‍हाणनगर हे अहिल्यानगरपासून सुमारे 5 किलोमीटर अंतरावर 1000 लोकवस्तीचे लहानसे छोटेसे खेडेगाव आहे. ते अतिप्राचीन असून नगर शहराच्या अगोदर लहानसे शहर होते. त्या ठिकाणी 1913 साली श्री लहानू भिकू भगत यांनी स्वखर्चाने श्री तुळजापूर देवीचे भव्य मंदिर बांधले. कापूरवाडीला जाताना बुर्हाणनगरच्या देवीचे एक मंदिर दिसते, ते तुळजाभवानी मंदिर. त्याजवळ रस्त्यावर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा श्लोक आपलं लक्ष वेधून घेतो. दुसरा बुऱ्हाण निजामशहाच्या वेळी लोककथा जानकोजी देवकर या गरीब भाविक तेल्याच्या घरी देवीने अंबिकेच्या रूपात आश्रय घेतला होता. तीच तारुण्य आणि लावण्य ही तिच्यासाठी शाप ठरला.
बादशाहची वाईट नजर तिच्यावर पडली. ती गरजली, पतशाह काचेची तू अभिलाषा धरलीस तुझ्या नगरीत, मी राहणार नाही, तुझी ही पापी नगरी बेचिराखी होईल, असे म्हणून ती अंतर्धाव पावली. त्याच जागी बुर्हानगरमध्ये तुळजापूरच्या भवानी मातेचे मंदिर बांधले गेले. सध्या आपणास दिसत असलेले मूळ मंदिर 1913मध्ये लहानू भिकाजी भगत यांनी बांधलेल्या या मंदिरात 2013मध्ये शताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला. अहिल्यानगरपासून जवळच असणारे बुर्‍हाणनगर हे तुळजाभवानी मातेचे माहेरघर तसेच तुळजापूर ते सासर मानले जाते. महाराष्ट्रातील प्रत्येक ज्ञात राज्यकर्ते म्हणजे सातवाहन, त्यांची राजधानी प्रतिष्ठान म्हणजे पैठण. या सातवाहन राजघराण्यातील शेवटचा राजा शंभूराव याला शत्रूच्या आक्रमणापासून असलेल्या राजधानीचा त्याग करावा लागला. त्यावेळी त्यांना आपल्या राजघराण्यातील कुलदैवतीचे मूर्ती आणि तिची सिंहासन घेऊन जवळ अंधेरी नगरी म्हणजेच बुर्‍हाणनगर येथे आणून ठेवलं. त्या काळामध्ये तेलंग नावाचा राजा राज्य करीत होता. तो पुढे कर्नाटकच्या स्वारीवर गेला असता आपल्याबरोबर ती मूर्ती घेऊन गेला. ती मूर्ती सुरक्षेच्या कारणास्तव त्यावेळेस डोंगरचे चिंचपूर म्हणजेच तुळजापूर येथे ठेवली.
मित्रांनो, आपण फायनली लाईनला लागलो आहे. पाहू शकता इतकी मोठी लाईन आहे बॅक साईडला, खूप मोठी लाईन आहे आणि लाईनला लागून दर्शन घ्यायचं आहे आपल्याला. चला पुढे गेल्याच्या नंतर भेटूया.
कर्नाटकच्या लढाईत तेलंग नावाचा राजा कामी आला. पुढे बहामनी राजवटीत तुळजाभवानीची मूर्ती बुर्‍हाणनगर येथे आणल्याचं भक्त सांगतात. बुर्‍हाणनगर आणि तुळजापूर येथे ज्या ज्यावेळी आक्रमण झाली त्या त्यावेळी भवानी मातेचा प्रवास बुर्‍हाणनगर ते तुळजापूर आणि तुळजापूर ते बुर्‍हाणनगर असा झाला. याच तेलंग राजाचे थेट 21व्या पिढीतील वंशज म्हणजे विजय अर्जुन देवकर भक्त आहेत. भक्त हे बुर्‍हाणनगर देवीच्या वंशपरंपरागत पुजारी आहेत. त्यांची इथे 350 एकर जमीन होती. 72 खानांचा मोठा वाडा होता. या वाड्यात त्यांचे देवघर होते. त्या देवघराचं रूपांतर विशाल तुळजाभवानी मातेच्या मंदिरात करण्यात आले. याबाबत अधिक माहिती सांगताना भक्त म्हणाले, आमचे पूर्वज संत जानकोजी महाराज यांच्याकडे बालिकेच्या रूपामध्ये देवी 12 वर्ष राहिली. नंतर देवीनारे जानकोजींच्या स्वप्नात दृष्टांत दिला, पलंग व पालखी घेऊन तुळजापूरला येत जा असं सांगितलं जातं.
ती स्वतः तेलाचा घाणा चालवायची.
तेव्हापासून जानकोजी पलंग व पालखी घेऊन तुळजापूरला जाऊ लागले. ही प्रथा अजूनही चालू आहे. तुळजापूरला होणाऱ्या विजयादशमीच्या उत्सवात मंदिराला प्रदक्षिणा घातली जाते, ती या पालखीतच आणि नंतर देवीला पलंगावर आसनस्थ केलं जातं. बुर्हाणनगरला स्थानिक लोक बुर्हाणनगर या नावाने ओळखतात. अहिल्यानगरच्या निजामशाही राजवटीतील दुसरा बुऱ्हाणशहा या राजाच्या नावावरून या गावाला बुऱ्हाणाबाद किंवा बुर्हाणनगर हे नाव दिले जाते. 1591 ते 1595 या दरम्यान निजामशाहीचा सुलतान होता. या कालावधीमध्ये त्यांनी बुर्हाणनगर बसवलं. याबाबत निश्चित माहिती सापडली नाही. बुऱ्हाणनगरला मध्ययुगीन काळात हे मंदिर घडीव दगडातील पूर्वमुखी मंदिर असून बांधकाम अतिशय सुंदर करण्यात आलेले आहेत. 2013मध्ये 100 वर्ष पूर्ण झाली असून उत्सवाच्या प्रसंगी या मंदिराच्या जवळच हॉलमध्ये सप्तशृंगी माता आणि पूर्वजांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. जानकोजी हॉलमधून प्रवेश करून आपण देवीच्या मंदिरासमोर सभा मंडपात पोहोचतो. येथे मोठ्या काचेच्या लाकडी चौकटीत तुळजाभवानी माते
फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि बॅक साईडला तुम्ही देवीचं मंदिर बघू शकता. एक नंबर दर्शन झालेलं आहे. चला बाहेर जाऊया.
संत जानकोजीचे भक्त देवकर यांचे दर्शन दिले जातं. तो प्रसंग पाहायला मिळतो. त्या अगोदर चित्रात खरूज, नायटे, फोड, फाटके कपडे अशा घाणेरड्या बालरूपातील अंबिका जानकोजींच्या घराच्या ओट्यावर बसलेली अंबिका दिसते. तर दुसऱ्या चित्रात बादशाह सैनिकांना शाप देताना देवी अंबिका दिसते. नंतरचे चित्र अंबिकेने परत एकदा दर्शन द्यावं म्हणून जानकोजी वेडापिसा होऊन तुळजापूर येथील विहिरीत उडी मारताना दिसतात. यावेळी येथे माता प्रगट होताना दिसते. या ठिकाणी तुळजापूरची पालखीचे चित्र सर्व पाहतात. आपण तुळजाभवानी मातेच्या मुख्य गाभाऱ्यात दाखल होतो. या मंदिराच्या आतील तुळजाभवानी मातेची विलोभनीय आणि मनोहरी मूर्ती आपल्याला मनात पूजनीय भाव उत्पन्न करते.
या मंदिरात ठिकठिकाणी चांदीचा वापर करून सुंदर कलाकृतीचीच कामं केली आहेत. इथे येताच तीन दरवाजातून प्रवेश करावा लागतो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा लिहिलेलं दिसतं. दक्षिणेच्या प्रवेशद्वाराच्या समोरील वाड्याच्या उर्वरित भागात त्या मंदिराचे पुजारी राहतात. पश्चिमेकडे तोंड केल्यास आपणास तीन शिखरे असणारी मंदिर दिसते. संतोषी माता, सप्तशृंगी माता आणि वैष्णवी देवीची मंदिरे आहेत. ही मंदिर बाबूराव रखमाजी पंगुडवाले आणि उमाबाई बाबूराव यांच्या स्मरणार्थ 1995
मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण फायनली मंदिरातून बाहेर आलेलो आहे. बॅक साईडला दिसेल तुम्हाला मंदिर आहे. इथनं आपण एक्झिट झालेलो आहे आणि आता आपल्याला बाहेर जायचं आहे. इकडे पाहू शकता, इकडे पण मंदिर वगैरे आहे.
दक्षिणेला स्वखर्चानं भव्य दक्षिणात्य पद्धतीचा प्रवेशद्वार बांधण्यात आलेले आहेत. मंदिराशेजारी दर्शन हॉल देखील आहे. तसेच दर्शन रांगेची व्यवस्था भव्य दिव्य अशी करण्यात आलेली आहे. मध्ये बांधण्यात आलेली आहेत. तिथून आपण मंदिराच्या उजव्या बाजूला आलो, दोन भव्य दीपमाळा आपल्या नजरेत पडतात. याशिवाय गावात विठ्ठलाचे जुने मंदिर, पावन गणपती, श्रीराम मंदिर आणि बुर्हानगरमध्ये निजामशाही राजवटीमध्ये तुरळक पाऊलखुणा दृष्टीस पडतात. त्यापैकी एक म्हणजे गावाच्या उत्तरेकडे मिरवली पहाडाकडे जाताना रस्त्याच्या कडेला बुर्हाणनगर बादशहाच्या काळातील एक ऐतिहासिक बाबर दिसते. या बाबरात एक शिलालेख कोरलेला आहे. हा बाबर चिरेबंदी दगडांनी बांधलेला दिसतो. उतरण्यासाठी पायऱ्यांची व्यवस्था करण्यात आलेली असून पूर्वी ही बाबर घराच्या पाणी पुरवठ्याचे एकमेव साधन होती. बुर्हाणनगर अलीकडे एकनाथ नगर या नावाने ओळखले जाते. याचं कारण म्हणजे पाचवा मराठा लाईट इन्फंट्री नाईक एकनाथ कर्डिले
फायनली आपलं दर्शन झालं आहे आणि आपण मंदिराच्या बाहेर, इथे परड्या भरायचं काम चालू आहे. मंदिराचा एक्झिट आहे.
यांनी 1971च्या भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी पूर्व आघाडीवर अच्युत्य शौर्य गाजवलं. या युद्धात धारातीर्थ पडले. वीरता व अच्युत पराक्रमाबद्दल भारत सरकारने त्यांना एक वीरचक्र बहाल केलं. त्यांचा या तसा या गावाला सार्थ अभिमान आहे. याची आठवण कायम राहावी व येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना राष्ट्रप्रेम आणि देशसेवा याची आठवण व्हावी म्हणून या गावात एकनाथ नगर असे म्हटले जाते. बुऱ्हाणनगरच्या देवीची तिसऱ्या माळेला भव्य यात्रा भरते. त्यात देवीच्या पालखीची सावध्य मिरवणूक काढली जाते.